आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik Mumbai महामार्गावर नवीन कसारा घाटातील बलगर पॉईंटजवळ दूध टँकरला अपघात झाला. वेगा नियंत्रण सुटल्याने हा टँकर 300 फूट दरीत कोसळला. या घटनेत 5 जण ठार झाल्याची माहिती मिळत असून 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. रूट पेट्रोलिंग टीम, आपत्ती व्यवस्थापन टीम व महामार्ग पोलिसांनी माहिती समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य सुरू केले. दरम्यान पावसामुळे मदत कार्यात अडथळा येत आहे. हायवे पोलीस आणि NHAIचे समीर चौधरी, सूरज आव्हाड, सचिन भडांगे, शिवा कातोरे, देवीदास मसने, संदीप मसने आणि रुग्णवाहिका टीमने दुरीच्या साहाय्याने दरीत उतरून 4 गंभीर जखमींना दरीतून बाहेर काढले. अजूनही 3 ते 4 जण अडकले असल्याचा अंदाज आहे. नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम मोफत रुग्णवाहिकेचे रुग्णमित्र कैलास गतीर यांनी जखमींना इगतपुरी आणि कसारा येथे ग्रामीण रुग्णालयात दाखल केले आहे. AKP न्यूजसाठी भगीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.